आज आपण पुन्हा एकदा चाललोय अंधारबनला, अंधारबनच्या जंगल सफारीकरिता. तर चला आपण जाऊयात. ट्रकला अंदाज न आल्यामुळं त्याचा अपघात झाला आहे.
बरं, मी याच्या आधी जवळजवळ 20-25 किल्ले केलेले आहेत आणि असे डेस्टिनेशन्स माझे 15+ झालेले आहेत. तर माझा हा शिवदुर्गाबरोबर पहिलाच ट्रेक आहे. आम्ही कॉलेजमध्ये कलिग होतो, तर ह्यांनी एक इनिशिएटिव्ह घेतला आहे, नवीन स्टार्टअप चालू केला आहे इंजिनिअरिंग नंतर. सो मी पहिलेच त्याला जॉईन करतोय. त्याला फ्युचरसाठी कॉंग्रॅच्युलेशन्स टीमला सगळ्या.
Thank you.
आणि सर्वांसोबत मजा करू, एन्जॉय करू.
Very nice. हाय, माझी फर्स्ट टाइम आहे नो ट्रेक अँड खूप हॅपी आहे मी की I am with the new crowd, new generation. So thank you so much guys for welcoming and I will enjoy this trip. Thank you.
Thank you. Ganesh बोल.
गणेश, माझं नाव गणेश आहे. माझा पहिलाच ट्रेक आहे हा आणि फर्स्ट टाइमच आलेलो मी. आकाश माझा मित्र आहे, आकाशही आम्ही गेलो होतो, पण पहिलाच ट्रेक आहे हा.
नमस्कार सगळ्यांना, माझं नाव सक्षम मुले. मी आधी पण 5-6 किल्ल्यांवर असे ट्रेक वगैरे केलेले आहे आणि आता शिवदुर्ग सोबत पहिल्यांदाच आलो इथं अंधारबन ट्रेकला.
Thank you.
मी विपुल गुंडगर. मी पण 2-3 किल्ले केले. आज मी खूप मला असं चांगलं वाटतंय तुमच्यासोबत. Thank you.
मी पण पहिल्यांदाच आलो इथं ट्रेकवर, मस्त वाटतं.
मी अजिंक्य नाईक नवरे. माझा पहिला दुसरा ट्रेक आहे, पण मी एन्जॉय करेन शिवदुर्ग.
अरे तुझं नाव नाही सांगितलं तू.
मी आयन सय्यद, हे माझा पहिला ट्रेक.
येस.
मी माझे तांबोली, हा माझा थर्ड ट्रेक आहे.
आणि फेवरेट ट्रेक कोणता आहे सांगा, ते पण नाही सांगितलं तुम्ही. फेवरेट ठीक आहे.
आता हेच एक्सप्लोअर करू बघू.
हाय, नीरज चव्हाण. हा माझा 6वा ट्रेक आहे. 4-5 किल्ले केले तुम्ही. हा शिवदुर्ग सोबत पहिला ट्रेक आहे माझा.
माझं नाव अनुराग सोनावणे. माझा 7th 8th trek आहे आणि खूप मजा येईल आता पुढे.
माझं नाव लकी, माझा फर्स्ट टाइम ट्रेक.
ठीक आहे.
माझं नाव विशाल डेंगे. माझा तिसरा का चौथा ट्रेक आहे. रायगड आतापर्यंतचा खूप चांगला ट्रेक झालेला आहे माझा. शिवदुर्गासोबत आज फर्स्ट ट्रेक आहे अंधारबनसाठी.
ठीक आहे, thank you. थोड्या थोड्यात आपण आता पोहोचणार आहे अंधारबनला, तर खूप मजा येणार आहे आपल्याला आज पण. चला. आपण अंधारबनच्या रूटला आलोय आता.
अशा वातावरणात जो गाडी चालू शकतो तो जगात कुठेही गाडी चालू शकतो. बघू शकता तुम्ही रस्ता. कुंडलिका व्हॅली व्ह्यू पॉईंटला आपण आता पोहोचलोय आणि थोड्याच वेळात आपलं बेस विलेज म्हणजेच पिंपरी गावात आपण पोहोचणार आहे. तिकडून आपला ट्रेक चालू होईल. चला, आपला ट्रेक चालू झालाय. ट्रेक लीडर रोहन आणि अथर्व बाबर. आजचे पार्टिसिपेंट्स आपले सगळे. लॅमिन यमाल. जय जय. खूपच भारी वातावरण झालंय आज अंधारबनचं. ऊन पावसाचा खेळ चालू आहे. मागच्या संडेला आम्ही आलो होतो तेव्हा एवढा पाऊस नव्हता, वातावरण पण नव्हतं. निसर्गचित्र तर आपण लहानपणी बघायचो तसंच वातावरण झालंय आता, तुम्ही बघू शकता. इथं चालू आहे रिव्हर क्रॉसिंग. आज गणेशचा पहिलाच ट्रेक आहे जोडीने.
जय महाराष्ट्र.
गणेश, कसं वाटतंय आज जोडीने तू ट्रेकला आलाय अंधारबनला?
लय भारी वाटतंय, खूप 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 भारी वाटतंय.
छान, मस्त, व्हेरी नाईस.
हा.
महाराष्ट्रातला सर्वात सुंदर हा जंगल ट्रेक आहे. तुम्हाला सेवन सिस्टर वॉटरफॉल्सचा फील इथं मिळेल. चला पुढे जाऊयात आपण. चला, आपला ट्रेक चालू झालाय आता. आपले हे सगळे पार्टिसिपेंट्स आहेत पुढं आणि हे मागं आहेत दोन आपले. तिकीट काढले आपण आता. एकाचं तिकीट आहे 140 रुपये.
अरे मैं खुद से जान छोड़ देगा.
निसर्गरम्य असा अंधारबन.
हे कोणतं पोस्टर नाहीये, तर हे सह्याद्रीने रंगवलेलं चित्र आहे. भीरा डॅम दिसतोय समोर आपल्याला.
तुम्हाला सीधा ट्रेन मस्त येणार आहे. बेकार चालवत होता फास्ट.
जा ना थोडं जवळ. व्ह्यू नाही आला रे, पण मागून असं काढावं लागेल मग. थांब,
राहू दे, राहू दे, आपण पुढे काढू ना वरती सगळ्यांना.
राहू दे. हे बघ एवढा खास ना.
हा वाटतंय तो.
आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे, पाऊस पण असल्यामुळं भरपूर लोक अंधारबनला भेट देत असतात कायम. बघू शकता तुम्ही.
बिल्कुल नहीं, वो तूने एडिट देखा रहेगा उसमें कोई ना उसके बाद
टीम शिवदुर्ग, टीम शिवदुर्ग.
अरे देख भाई, ये
चला शिवदुर्ग एक्सप्लोर सगळे आपले आलेले आहेत. बघू शकता तुम्ही वातावरण कसं झालेलं आहे. खूपच गर्दी झाली आज.
जवळजवळ 5 किलोमीटर इथून चाललो. उधर जाके निकाल. अभी कैसे किया अगर हो गया ना फिर वो ऑकवर्ड हो जाता.
आज खूप गर्दी आहे, त्यामुळे आपल्याला कुठं जास्त थांबता येत नाही आहे. पाण्याचा प्रवाह पण जास्त असल्यामुळं थांबणं शक्य होत नाही आहे आपल्याला. गणेश, कसं वाटतंय पहिला एक्सपिरियन्स?
खूप छान, खूप छान, Very nice.
Very nice. Dark forest. <laughs> Water.
परत येणार आम्ही, परत येणार आता.
Yes, परत येणार.
नक्की या, कृष्णाला सोबत घेऊन या पुढच्या वेळेस.
येस.
हो, हा माझा मित्र आकाश. आकाशनी हे अंधारबनचं ऑर्गनाईज केलेलं आहे ट्रेकिंग. खूप खूप धन्यवाद आकाश.
हॅलो,
चला, आता पुढे जाऊ.
आपण पुढे आलोय आता. आपले पार्टिसिपेंट्स आहेत मागे. आता वॉटरफॉल जवळ आलोय आपण. जो सर्वात मोठा वॉटरफॉल आहे त्याजवळ आपण आलो आता. आपले पार्टिसिपेंट्स आलेत.
हळूहळू चाल मी नाही मला वाटतंय.
सिंगल लाईन करा, सिंगल लाईन.
हा, चल लवकर चल.
चला, सिंगल लाईन. नाही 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 नाही, चला.
Khadki United here.
अरे आके ऐक ना, यांना आहे ना गोल फिरायला लावतो सर्कल व्हिडिओ काढ यांचा.
पाऊस आलेला आहे खूप इथं. ए खडकी गँग कुठे आहे? नाही तर ते परत व्हायचे कुठेतरी चुका मग. ए आहे का इथं?
आला फॉग, चला. फोन ओपन करू तोपर्यंत परत फॉग आला.
आपण आलोय आपल्या व्ह्यूला.
आणि
चला अथर्व. हे झाड मागच्या रविवारी नव्हतं पडलेलं, हे आत्ता पडलेलं आहे. झालेल्या पावसात हे पडलेलं असं दिसतंय. बघू शकता एवढं मोठं झाड आहे. River crossing.
बघू शकता. आज पाऊस जास्त आहे. मागच्या व्लॉगमध्ये बघाल तर तुम्ही तर एवढं पाणी नव्हतं. आपण त्या दगडावर जाऊन बसलो होतो आपण. पाऊस असल्यामुळं आपल्याला तिकडे जाणं शक्य नाही आहे, पण जितकं जास्त मला दाखवतो तेवढं तुम्हाला. आपला ट्रेक आता कंप्लीट व्हायला आलाय. थोड्याच वेळात आपला ट्रेक कंप्लीट होते. 2 वाजत आलेत आता. आपण आपल्या हॉटेलवर जाऊन जेवण करणार आहोत. तुम्हाला कुंडलिका valley व्ह्यू दाखवतो आता मी. समोर जो दिसतोय तो भीरा डॅम आहे. चला तर मग मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणातला आजचा आपला हा एक दिवस पूर्ण झालेला आहे. आम्ही आमच्या बेस पॉईंटला आलेलो आहे. तर जेवण करून आम्ही आता निघणार आहेत. Bye bye. Return journey आपली चालू झाली आहे आता. आपण चाललोय रिटर्न बॅक टू पुणे. भेटूया परत आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपल्या. तोपर्यंत स्टे ट्यून.